फोन.
हळूहळू चलत राहा.
Good morning.
नेहमीप्रमाणे वेळ. चला.
घरात आता घरात सांगितलं होतं उद्या सहाला जायचं आहे, सहाला जायचं आहे. ही उठवा लागली, सव्वा सहाला एकदा उठवली, साडेसहाला उठवली.
जाता येईल, जाता येईल.
इतकं सुंदर वाटलंय. सकाळचे साडेसात वाजलेत, मस्त प्रकाश झिरपतोय.
ते काय आपण म्हटलं का नाही
नाही, आणि ते पायपा काढा जोडा ते सगळ्या हे घरी सुटले.
आणि तेवढं जाईत नाही.
तेवढं जाईल पाणी.
इतका सुंदर अनुभव आहे सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात, पक्ष्यांच्या आवाजात तुम्ही एखादं टीमवर्क करणं निसर्गामध्ये. कुठल्या तरी हिल स्टेशनवर पिक्चरच्या शूटिंगला आलो असं वाटतंय. ज्या कामाला आम्हाला दीड तास वगैरे लागायचा ते काम आम्ही अर्ध्या तासात उरकले यावेळेला, खूप फास्ट.
थांबा, हे करू का मॅडम? थांबा थांबा थांबा, मी करते.
पाणी आहे, झाडांना पाप लागायचं नाही ना.
यांनी फार हस्तेनं कुंभमेळ्यातलं पाणी झाडांना घालण्यासाठी आणलेलं आहे. कुठलं आहे ते झाड सर?
काय कल्पना नाही, कारण त्याचा एकही पाणी हे पाणी
पूर्ण वाळलेल्या झाडाला परत आता पालवी यायला लागलेली आहे. हो.
गुगल सर्चला काती.
हे बाबू मांजरेकर, त्यांचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता, पायामध्ये रॉड आहे, तरी माणूस उत्साहाने काम करायला येतोय. आणि ह्या शिरकुपे मॅडम सगळ्यांना परिचित आहेच आहेत. स्लिप डिस्कचा खूप त्रास आहे, तरी त्या उत्साहाने हजर असतात आणि प्रत्येक वेळेला सगळ्यांसाठी खाऊ आणण्याचं काम बऱ्याचदा त्यांच्याकडेच असतंय. जे करणारे असतात ते करतच राहतात, जे कारणं सांगणारे असतात ते कारणच सांगतात.
ते नाही, ते अंतर खूप व्हायला लागले हो.
ठीक आहे साहेब.
तू आली कशाला याला पुढे?
जरा पुढे सरकताय का बघा पुढच्या सराला.
बारकी पोरं असली की घेऊन पळतात ते.
बसून कसे झाले ते पण सांगा.
सर
मी काय पण बघितले नाही.
मॅडम त्याच्यातच हे पण देताय का बघ.
होय, वरून घालायला पाहिजे. थांबा.
एक जणाने दडपे पोहे आणलेत, एक जणाने शेव चिवडा आणलाय, एक जणाने शेंगदाण्याची पोळी आणली आहे.
हे काय शेंगदाण्याची पोळी आहे. शेंगदाण्याची पोळी.
येस,
चालेल ना, हाताने लावलं.
असा फोटो.
ए, आमच्या दोघींचं एक काढ की. धर का.
पाणी घेऊ, घामाने चपचपलं असं वाटायला.
बेस्ट.
हा.
आम्ही थंडगार पाण्याने रंगपंचमी करून झालेली आहे.
सोनुले साहेब,
खाली वर.
आज सुचेता गड्डी वहिनी यांचा वाढदिवस आहे.
तुम्ही इकडे या, बॅलन्स होईना.
सर्व वृक्षमित्र परिवारातर्फे आणि सर्व वृक्षांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वृक्षप्रेमी.
परमेश्वर आपणा सुखी, समाधानी आणि निरोगी समृद्ध दीर्घायुष्य देव.
आणि आजचं टँकर
धन्यवाद.
आजचा टँकर सुद्धा त्यांनी हा त्यांनी वाढदिवसानिमित्त पुरस्कृत केलेला आहे.
वाढदिवसानिमित्त
मला खरंच खूप आनंद होतोय की दरवर्षी आम्ही केक कट करूनच वगैरे वाढदिवस करायचो, पण हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा झालाय, मला खूप छान वाटतंय.
निसर्गाच्या सानिध्यात
असंच माझ्यासारख्या माझ्या मैत्रिणींनी करू अशी मला एक आशा वाटते.
निसर्गातलं सारं चैतन्य तुम्हाला लाभो.
निसर्ग.
येस, चला ओके,
धन्यवाद, धन्यवाद. धरा, घ्या.
आज Bhagat sinh sukhdev rajguru यांचा बलिदान दिन पण आहे. त्यांची पिढी त्यांचं कार्य करून गेलेली आहे. आम्ही आम्ही आमच्या परीनं आमचं काम करीत आहोत. जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद. हा मॅडम, कुठल्या मग कट करायची काहीतरी.
मॅडम, समोरून हे कट होतंय.
जाता जाता.